नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे की उद्या दोन डिसेंबर रोजी पीक विमा जमा होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते गावे आहेत, कोणकोणते तालुके आहेत, पूर्णपणे आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्हाला समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन डिसेंबरपासून पीक विमा पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तुमचा जिल्हा आहे का? त्या जिल्ह्यामध्ये तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का? दोन डिसेंबरपासून राज्यात पीक विमा रक्कम वाटपाची प्रक्रिया सुरू होत आहे. कोणत्या जिल्ह्याचे पैसे जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळणार, पीक नुकसान, हवामान, बँक अपडेट आणि सरकारकडून मंजूर निधी यांची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुमचा जिल्हा लिस्टमध्ये असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या न्यूज अपडेट चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. दोन डिसेंबरपासून पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात. कोणत्या जिल्ह्यात पैसे आधी जमा होणार, तुमचा जिल्हा या लिस्टमध्ये आहे का आणि बँकेकडून तुम्हाला कधी मेसेज येणार, या सगळ्याची संपूर्ण माहिती आपण या पुढील पाच मिनिटांमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सरकारकडून दोन हजार पंचवीस सव्वीस पीक विमासाठी पहिली मोठी घोषणा करण्यात आली आहे. पिकांचे नुकसान, अतिवृष्टी, दुष्काळ आणि हवामान बदलामुळे हजारो तक्रारी नोंदवण्यात आल्या. त्यानंतर सरकारने दोन डिसेंबरपासून पहिल्या टप्प्याचे पेमेंट रिलीज करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यादीतील पहिला टप्पा हा अतिवृष्टी आणि नुकसानीचे प्रमाण जास्त असलेल्या जिल्ह्यावर आधारित आहे. जिल्हे अंदाज असा मांडावा. आता जिल्हे आम्ही पूर्णपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, कोणकोणते जिल्हे आहेत ते पूर्णपणे माहिती सविस्तर ऐका. नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी जिल्हा आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, बीड आहे, जळगाव आहे, बुलढाणा आहे आणि सोलापूर आहे. हे एकूण नऊ जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये पहिल्या फेरीमध्ये पैसे मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त वर्तवलेली आहे. रक्कम थेट डी बी टीद्वारे बॅ शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुमचे खाते Aadhaar link, N P C I mapping झाले असेल तर पैसे थेट मिळतील. बँक मॅसेज दिसण्यास चोवीस अठ्ठेचाळीस तास लागू शकतात. कोणतीही अर्ज करायची गरज नाही. शेतकरी बांधवांनो, बँकेत जाण्याआधी खालील गोष्टी तपासून ठेवा. पहिलं म्हणजे आधार लिंक खाते, bank passbook update, mobile number बँकेत नोंदवलेला असताना, विमा घेताना भरलेली जमीन माहिती योग्य आहे का हे पण बघा, विम्याची पावती असल्यास त्यांची झेरॉक्स. या गोष्टी योग्य असतील तरच पैसे होल्ड होण्याची शक्यता कमी असते. प्रत्येक जिल्ह्यानुसार व पिकाच्या प्रकारानुसार रक्कम बदलते. जसे की सोयाबीन आठ हजार ते सोळा हजार, तूर दहा हजार ते बावीस हजार, कापूस पंधरा हजार ते पस्तीस हजार, भात सहा हजार ते चौदा हजार. रक्कम नुकसानीच्या टक्केवारी टक्केवारीनुसार वाढते किंवा कमी होते. तुमचा जिल्हा पहिल्या किंवा दुसऱ्या फेरीत आहे का हे जाणून घेण्यासाठी कृषी विभागाचे पोर्टल किंवा तुमच्या जिल्ह्याच्या कृषी अधिकारी कार्यालयाने जारी केलेली सूची पहा. आम्ही हा अपडेट मिळताच लगेच चॅनलला टाकणार आहोत, म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बांधवांनो, दोन डिसेंबरपासून पीक विमा वाटप सुरू होत आहे. तुमचा जिल्हा लिस्टमध्ये असल्यास लगेच बँक अपडेट पहा आणि तुमचा पैसा मिळेल याची खात्री करा. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.